ए उद्या ऊ. मला पण दिसायचं.
Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा व्हिडिओ आपला कशावरती आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलं असणारच आहे, तरीसुद्धा सांगते. तर आज आहे आमच्या फ्रेंडचं Bride to be, तर त्याची पार्टी आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व स्कूल फ्रेंड, आमचा पूर्ण ग्रुप आहे, ते सगळेजण आज पार्टी करणार आहोत ब्राईड टू बीची. आणि व्हिडिओ मी शूट करायला घेतली आणि व्हिडिओ ही स्लोमोमध्ये झालेली आहे ते मला नंतर लक्षात आलं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही पार्टीसाठी गेलो होतो राजोडी बीचवरती, जो की थोडासा साफसुथरा असतो आणि खूप सारी पब्लिकसुद्धा असते. हॉटेल्स आहेत, तर तिथे आम्ही हॉटेलसुद्धा बुक केलं होतं. आणि आमच्या ब्राईड आहे, तिचं नाव आहे पूजा चाळके. तर तिला आम्ही सर्व सरप्राईज आहे तो प्लॅन केला होता. तिला याच्यातलं काहीच माहीत नव्हतं आणि माझे केस आहेत ते पूर्ण हवेने खराब झाले होते आणि किती मेहनतीने मी केस आहेत ते माझे सेट केले होते.
तिला ऑलरेडी केलं होतं ग.
एकदम प्रिन्सेस दिसते. हा,
ए तो टॅग द्या.
टॅग कुठे?
माझा टॅग, माझा टॅग नाही.
ही आमची हिरोईन.
हे नाही, मी heroine.
Second bride bride second bride ही ही सेकंड.
त्याचा फोटो काढेन मी. हे पिन आणले काय? अ, त्याला असेल ना? असू दे जरा, हात जरा.
अरे ते उडून जाते.
काय करायचं? बीचला आहे तोपर्यंत काय वाटत. ए उद्या ऊ असं कर.
आणि फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर थोडीशी केली आम्ही मजा मस्ती. आणि आमच्या फ्रेंडशिपबद्दल सांगायचं झालं तर आमची फ्रेंडशिप आहे ते स्कूलपासूनची आहे. स्कूलपासून आम्ही सर्वजण एकत्र आहोत. आणि पूजाला वाटलं मी फोटो काढते, पण नंतर तिला समजलं की मी व्हिडिओ काढत आहे. आणि हजार फोटो काढून झाले असतील तरीसुद्धा सर्वांना फोटो अजून काढायचेच होते, थकतच नव्हते सगळेजण फोटो काढण्यासाठी.
हा.
आणि सनसेट तर बघा, असं वाटतं इथून जाऊच नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो बीच कॅन्डीला, जिथे आम्ही हॉटेल म्हणजे बुक केलं होतं. अगोदर जाऊन तिथे विचारलं की सगळं रेडी आहे की नाही, कारण की तिला डायरेक्ट सरप्राईज द्यायचं होतं. त्यामुळे अगोदर चौकशी केली की रेडी आहे का. रेडी झाल्यानंतर मग आम्ही तिला वरती घेऊन गेलो. आणि हे आहे हॉटेल, मस्त असं सुंदर असं. आणि टॅरेसवरती आहे ते डेकोरेशन आहे ते सर्व केलं होतं. आणि तिथे जाण्यासाठी एक छोट्याशा शिड्या होत्या आणि मी अगोदर गेली कारण की मला व्हिडिओ घ्यायची होती आणि तिला सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळे तिला पाठी ठेवलं होतं. आणि हे बघा वरती आपलं डेकोरेशन आहे ते रेडी झालेलं आहे. आणि पूजाला सुद्धा आता पूजाच घेऊन येत आहे तिचे डोळे पकडून वरती. आता तिची आपण रिॲक्शन बघूया की तिला कसं वाटतं आहे ते. आम्ही सगळं तिच्यासाठी मॅनेजमेंट केलेलं आहे ते तिला कसं वाटते सगळं बघून.
जवळ आहे ना? बाजूला उद्या. वाव.
नकली रिॲक्शन.
नकली रिॲक्शन काय पागल, काय पण बोलू नकोस मध्ये मध्ये.
आणि डेकोरेशन तर खूप छान केलं होतं, सर्वांना खूप आवडलं आणि आमची ब्राईड आहे तिलासुद्धा खूप आवडलं.
ए फोटो काढ ना मी पूजा ताईचं चांगलं.
थोडीशी इमोशनल झाली होती तिला हे सर्व खूप छान वाटल्यामुळे. आणि हे असं डेकोरेशन केलं होतं ब्राईड टू बीचं, जे एक्सपेक्ट नव्हतं आम्हाला, बट खूप छान केलं होतं. आणि टॅरेसवरून व्ह्यूसुद्धा खूप छान वाटत होता. एका साईडला समुद्र आणि प्लस सनसेट आणि आमची ब्राईड आणि आम्ही सर्व फ्रेंड्स एकत्र खूप सारी मज्जा मस्ती केलेली आहे.
म्हणजे माझं असं ड्रीम होतं की असं सनसेटला असं कोणीतरी माझ्यासाठी करावं.
तो पाहिजे.
Thanks to me. मला बोल, मला बोल, मी जाम झगडले यासाठी, माहितीये, खूप झगडले.
हाँ हाँ, ये सब क्रेडिट इसका है, ये मैडम का,
असं ते हे करतो, बॉयफ्रेंड करतो.
म्हणून आम्ही गेलो.
काय आहे?
ही हा टॅग दिले त्यांनी, टॅग आहे
काय काय आता जोरात जोरात कर पाहून जोरात.
ब्राईड.
ए ए, तो पकड आणि असं जोरात असं हे कर.
सगळेजण खूप खुश आहेत, कारण की आमच्या ग्रुपमधलं पहिलं कोणाचं तरी लग्न होत आहे आणि आम्ही खूप सारे स्वप्न बघितलेले आहेत पहिल्यापासून, आम्ही एकत्र होतो त्यामुळे. आणि केक आल्यानंतर मस्त आम्ही केक आहे तो कट केला, सेलिब्रेट केलं, व्हिडिओ काढायला लावली. जे दादा होते त्यांनी आमची व्हिडिओसुद्धा काढून दिली आणि फोटो पण काढून दिले.
आणि ह्याच्यासोबत पण दहा वेळा फोटो काढायला लागणार ना. आ, मला कंटाळा आलाय.
कंटाळा नाही, लय लय फोटो फोटो झालं, लय झालं.
फोटो दोनच काढा आता फक्त, दोन.
मी पण थकले आता.
फोटो काढून कंटाळा आला.
हा, आपण ना डायरेक्ट
ए आपण केक कापायचा.
हा, मी व्हिडिओ चालू केले.
व्हिडिओ कोण काढणार?
मी फुकणार नाही.
चालू ठेवले.
ये!
कॅन्डल कशाला फो- लावलेत?
आता तुझा बळीचा बकरा कटणार आहे.
कॅन्डल कशाला लावले?
तू चालू केले.
व्हिडिओ चालू आहे.
इकडे सर, तू पूजा थोडीशी.
हॅपी बर्थडे बोलणार की काय बोलणार?
नाही नाही, काय बोलायचं?
नाही नाही नाही,
करू काय?
नो नो आहे चालू
ती नंतर करेल, करेल, ती
करू
झालं ना ते कट करा.
करेल, करेल.
करू
हा
चालू आहे ना व्हिडिओ.
करू ना?
हा
ए टाळ्या वाजव फक्त, टाळ्या.
काय बोलावं काय कळेना झालं यार.
पुढच्या वर्षी पूजाचं लग्न नाही, सॉरी या वर्षी.
का कोणत्या?
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी मध्ये पाहिजे आम्हाला.
नाही नाही, एवढ्या लवकर नाही, एवढ्या लवकर नाही.
ए, हड हड नाही, माराय मारा मारायचं नाही मला.
ए, ही क्रीम आहे.
निघाना झालं सगळं. कोणाला करू पहिलं?
आ केलं नाही, घाल लागल.
सगळ्यांचं
बोलतात ना की सगळ्या गोष्टी आपण लाईफमध्ये पुन्हा करू शकतो, पण आपलं बालपण, आयुष्य, जे मेमरीज आहेत त्या आपण कोणत्याच गोष्टीने ते रिटर्न नाही घेऊ शकत. त्यामुळे मला असं वाटतं मेमरीज क्रिएट करत जा, एन्जॉय करत राहा. गेलेले दिवस पुन्हा काहीही केलं येत नाहीत.
छान आहे हा केक.
हा, अपेक्षेपेक्षा छान.
मस्त केक वगैरे कट केला आणि एन्जॉय केलं, खूप सारे गप्पा मारल्या आणि चर्च केलं आणि डान्ससुद्धा केला. आणि हा ब्राईड टू बीचा केक. आणि आता वेट आहे लग्नाचं, तिचं लग्न कधी येतं आहे असं. तर आणि त्याच्यानंतर आम्ही खाल्लंसुद्धा, सर्वजण मस्त बसलो होतो, गप्पा मारल्या, खूप सारे गप्पा मारल्या. कारण की आता पूजा तर आम्हाला भेटणार नाही लग्नानंतर, आता डायरेक्ट तिचं आता लग्न झाल्यानंतर ती तिच्या संसारामध्ये बिझी असेल.
अरे स्पीच बोल तुझं.
स्पीच बोल.
करू नका, ते नॅचरली मध्ये गेलेलो एकदम असं ड्रीम प्लेस आहे.
आणि अजून?
Thank you so much. मला ना असं रडायचं येत होतं पण मी नाही रडली.
<laughs>
रडायला येत होतं पण मी नाही रडली.
हो
It's okay. काय नाही.
हा, नको रडू.
नाही रडली.
ही आपली लास्टची पार्टी असणार आहे लग्ना अगोदरची तुझी.
हा मरणार आहे सगळं. आता सगळ्यांचे Bride to be करायचे याच्यानंतर.
अरे म्हणजे तुझं आपलं विदाउट लग्न रे असं. आता डायरेक्ट लग्नानंतरच पार्टी होईल आपली.
आणि गप्पा मारून झाल्यानंतर मस्त खाल्ले फ्रेंच फ्राईज, पिझ्झा, दोन पिझ्झे खाल्ले आणि त्याच्यानंतर मोमोजसुद्धा खाल्ले आणि शेजवान राईस होता तो सुद्धा खाल्ला आणि मस्त सर्वांनी चीअर्स केलं.
थम्सअप आहे.
हो, थम्सअपच्या बॉटल दाखवू काय? हे हे बघ.
आणि आता वेळ झाली आहे आमची निघायची. मस्त खाऊन झाल्यानंतर आमचा पेटूसुद्धा सर्वांचा खुश झाला होता. जेवणसुद्धा खूप छान होतं. आणि thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. टाटा.